नमस्कार, Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण कलम एकशे त्र्याऐंशी बी एन एस एस मधील recording of confession and statements before magistrate म्हणजे काय हे थोडक्यात पाहूया. तर आपल्याला जुन्या कायद्याप्रमाणे माहितीच असेल की सी आर पी सीचा जुना कायदा त्या त्याचे कलम एकशे चौसष्टप्रमाणे एकशे एकशे चौसष्टचे स्टेटमेंट हे कोर्टासमोर रेकॉर्ड केले जायचे, कोर्टासमोर कबुली जबाब रेकॉर्ड केले जायचे किंवा कोर्टासमोर साक्षीदारांचे जबाब, फिर्यादीचा जबाब हा रेकॉर्ड केला जायचा. थोडक्यात सी आर पी सीचे कलम एकशे चौसष्टचे जे जुने कलम आहे तेच आता नवीन कलम एकशे त्र्याऐंशी बी एन एस एसमध्ये सांगितलेले आहे. त्यात थोडेफार काही बदल केलेले आहेत आणि बा बाकीची उर्वरित प्रोव्हिजन ही जशाच तशी आहे. तर मित्रांनो, थोडक्यात आज आपण पाहूयात की कन्फेशन आणि स्टेटमेंट म्हणजे काय आणि कलम एकशे त्र्याऐंशीमध्ये ते कशा पद्धतीने सांगितलेले आहे. तर मित्रांनो, कलम एकशे त्र्याऐंशी भारतीय नागरिक सुरक्षा संहितेप्रमाणे recording of confessions and statements म्हणजे केवळ स्टेटमेंटच कोर्टासमोर रेकॉर्ड केले जातात का, तर नाही, त्याचसोबत कन्फेशनसुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे की एखादा आरोपी जर त्याचा गुन्हा हा कबूल करत असेल, तो गुन्हा त्याचा मान्य करतोय, त्यानेच गुन्हा केलेला आहे असं जर एखादा गुन्हा घडल्यानंतर एखादं इन्व्हेस्टिगेशन चालू असताना जर अशी परिस्थिती आली तर पोलीस त्यावेळेस त्याचा जो काही कबुली जबाब आहे गुन्ह्यासंदर्भातला तो कलम एकशे त्र्याऐंशी प्रमाणे कोर्टासमोर नोंद करावा म्हणून पोलीस यंत्रणा कोर्टासमोर एकशे त्र्याऐंशी त्र्याऐंशी प्रमाणे आरोपीचा कबुली जबाब नोंद करावा म्हणून अर्ज करू शकतात, कोर्टासमोर आणून हजर करू शकतात. याचा अर्थ असं नाही आहे की केवळ स्टेटमेंटच रेकॉर्ड केले जातात, तर त्यासोबत कन्फेशनसुद्धा रेकॉर्ड केले जातात. कारण की एकशे त्र्याऐंशीच्या जो कलम सांगितलेला आहे त्याची हेडिंगच आहे की recording of confessions and statement. त्याचसोबत पोलीस यंत्रणा एखादी फिर्यादी आहे, फिर्यादीसोबतचे जे साक्षीदार आहेत यांनासुद्धा त्यांचा जो काही जबाब आहे त्यांनी कोर्टासमोर सांगावा म्हणून ते अशा फिर्यादीला साक्षीदारांना सुद्धा त्यांचा जबाब नोंद करण्यासाठी देखील को पोली कोर्टासमोर हजर करतात. आता इथं काय परिस्थिती आहे की इथं जबाब नोंद करण्यासाठी त्यांचं स्टेटमेंट नोंद करण्यासाठी हजर करतात आणि कन्फेशनमध्ये आरोपीला हजर केलं जातं. आरोपी स्वतःचा त्याचा गुन्हा हा कबूल करणार असतो, जो काही गुन्हा केलेला आहे कशा पद्धतीने केलेला आहे तो मान्य करणार असतो, म्हणून कन्फेशनमध्ये आरोपीला हजर केलं जातं. आणि इतर जे आहेत जुन्या सी आर पी सी प्रमाणे एकशे चौसष्टचे स्टेटमेंट म्हणजेच की एकशे त्र्याऐंशी बी एन एस एस प्रमाणे यापुढे असणार आहेत, त्याच्यामध्ये साक्षीदार आणि फिर्यादीला कोर्टासमोर हजर केलं जातं.
जे काही घटनेसंदर्भातली जी काही माहिती आहे ती सांगावी. तर मग आता आपण कलम एकशे त्र्याऐंशी recording of confessions and statement या एकशे त्र्याऐंशीमध्ये काय सांगितलेले आपण ते पाहूया. जर मित्रांनो एखादा गुन्हा घडलेला आहे, एखादा ऑफेन्स घडलेला आहे, एखादा ऑफेन्स घडलेला असताना पोलिसांनी जिथे कुठं अशा प्रकारचा गुन्हा घडलेला आहे अशा गुन्ह्यातील एखाद्या आरोपीला किंवा साक्षीदाराला जर त्या जिल्ह्यातील कुठल्याही न्यायालयासमोर म्हणजेच की दंडाधिकारी समोर, जिल्ह्यातील कोणत्याही दंडाधिकारी समोर ज्या दंडाधिकाऱ्याला म्हणजे त्या कोर्टाला सदरचे प्रकरण चालवण्याचे अधिकार असोत अथवा नसोत, अशा दंडाधिकाऱ्यासमोर एखाद्या आरोपीचं कन्फेशन आणि एखाद्या विटनेसचं स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यासाठी ज्यावेळेस पोलीस त्यांना कोर्टासमोर आणतील त्यावेळेस सदरचे कोर्ट हे त्यांचे स्टेटमेंट हे रेकॉर्ड करू शकेल. परंतु अशा प्रकारचे स्टेटमेंट हे बिफोर कमेन्समेंट ऑफ ट्रायल म्हणजेच की ट्रायलची सुरुवात होण्याच्या पूर्वीच अशा प्रकारचे स्टेटमेंट आणि अशा प्रकारचे कन्फेशन हे रेकॉर्ड करणे कायदेशीर असेल. म्हणजे कायद्यात सांगितलेलंच आहे की before inquiry or trial commence म्हणजेच की एखादी ट्रायल किंवा इन्क्वायरी सुरू होण्यापूर्वीच अशा प्रकारचे स्टेटमेंट कोर्ट हे रेकॉर्ड करू शकतो. पोलिसांनी अशा प्रकारचं स्टेटमेंट किंवा कन्फेशन रेकॉर्ड करण्यासाठी आरोपीला किंवा साक्षीदारांना कोर्टासमोर हजर केलं पाहिजे. तर मित्रांनो अशा प्रकारचं कन्फेशन किंवा स्टेटमेंट कोर्ट हे ऑडिओ व्हिडिओ इलेक्ट्रॉनिक मीन्सद्वारे देखील रेकॉर्ड केलं जातं केलं जाऊ शकतं. म्हणजे की कोर्ट अशा प्रकारचं स्टेटमेंट आणि कन्फेशन हे व्हिडिओद्वारे देखील रेकॉर्ड करू शकतो. त्यावेळेस आरोपीच्या वकिलाच्या प्रेझेन्समध्ये देखील अशा प्रकारचं कन्फेशन आणि स्टेटमेंट हे रेकॉर्ड केलं जाऊ शकतो. तर मित्रांनो पोलिसांना कन्फेशन रेकॉर्ड करण्याचे अधिकार आहेत का? तर कायद्यात उत्तर आहे नाही. कन्फेशन म्हणजे की तो आरोपी स्वतःचा गुन्हा कबूल करतोय, केलेल्या गुन्ह्याची तो कबुली देतोय, अशा प्रकारची कबुली म्हणजेच की अशा प्रकारचं आरोपीचं कन्फेशन हे पोलिसांना रेकॉर्ड करण्याचे अधिकार नाहीत. आरोपीचा जबाब देखील पोलिसांना रेकॉर्ड करण्याचा अधिकार नाही. आणि अशा प्रकारचे एकशे त्र्याऐंशीमध्ये सांगितलेलं कन्फेशन म्हणजेच की गुन्ह्याचा कबुली जबाब देखील पोलिसांना रेकॉर्ड करण्याचे अधिकार नाहीत, म्हणजेच की असा कबुली जबाब घेण्याचे अधिकार पोलिसांना नाहीत. त्यासोबत मित्रांनो कलम एकशे त्र्याऐंशीचे उपकलम दोनमध्ये सांगितल्याप्रमाणे की एखाद्या आरोपीचे जर कन्फेशन रेकॉर्ड करायचे तर कोर्ट त्यावेळेस अशा आरोपीला कन्फेशन म्हणजे काय, ते काय असतं हे सांगेल. तसेच सदरचा कबुली जबाब हा रेकॉर्ड झाल्यानंतर तुमच्याच विरोधात वापरला जाईल हे देखील स्पष्टपणे कोर्ट त्या आरोपीला सांगतं. आणि आरोपीनं ज्यावेळेस अशा कन्फेशनची संमती आरोपी देईल किंवा स्वइच्छेने तो ज्यावेळेस म्हणेल की मी अशा प्रकारचा कबुली जबाब द्यायला तयार आहे, मी अशा प्रकारचा गुन्हा केलेला आहे, हे मान्य करण्यास तयार आहे, तर त्यावेळेस कोर्ट अशा प्रकारचं कन्फेशन हे रेकॉर्ड करतं.
तर मित्रांनो, जर एखाद्या आरोपीला पोलिसांनी त्याचा कबुली जबाब म्हणजेच की कन्फेशन रेकॉर्ड करण्यासाठी कोर्टासमोर आणून हजर केलेला आहे, परंतु आरोपी त्यावेळेस अशा प्रकारचा कुठलाही कबुली जबाब म्हणजेच की कन्फेशन देण्यास तो तयार नाही, तो डिनाय करतोय, तो नाकारतोय, तो कन्फेशन देणार नाही असं सांगतोय कोर्टासमोर, तर अशा वेळेस कोर्ट त्या आरोपीचं कन्फेशन म्हणजे की त्या आरोपीचा कबुली जबाब हा नोंद करणार नाही, रेकॉर्ड करणार नाही व तात्काळ अशा आरोपीला पोलिसांच्या कस्टडीमध्ये देखील ते रिलीज करण्याचे आदेश देऊ शकतात. म्हणजेच की पुढं वाढीव पोलीस कस्टडी तशा आरोपीची घेतली जाणार नाही किंवा तशा आरोपीच्या वाढीव पोलीस कस्टडीला कोर्ट पुढं कंटिन्यू करणार नाही. म्हणजेच की अशा आरोपीची पुढं एम सी आर म्हणजेच की ती जेलच्या जेल प्रशासनाकडे देखील अशा आरोपीला ते देऊ शकतात. परंतु पोलिसांच्या ताब्यात जर आरोपी अशा प्रकारचं कन्फेशन देणार नाही म्हणून सांगतोय तर त्यावेळेस पोलिसांच्या ताब्यात परत आरोपीच्या तपासासाठीची जी काही कस्टडी आहे, पोलीस कस्टडी, ती मिळणार नाही. आणि जर मित्रांनो कन्फेशन आरोपीचं जर रेकॉर्ड केलं, जे कायदे आणि नियम आहेत त्या सांगितल्याप्रमाणे, तर अशा रेकॉर्ड केलेल्या कन्फेशनवरती आरोपीची सही असणं हे मस्ट आहे, बंधनकारक आहे. त्याचसोबत जो काही मेमोरंडम कायद्यामध्ये सांगितलेला आहे त्या मेमोरंडमप्रमाणे ते कन्फेशन रेकॉर्ड झालं पाहिजे आणि त्या पद्धतीनं त्यावरती कोर्टाची सही व आरोपीची सहीसुद्धा असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, एकशे त्र्याऐंशी मधील उपकलम पाच, आता याच्यामध्ये सांगितलेलं आहे statement, any statement otherwise than confession, म्हणजेच की अशा प्रकारचा जबाब जो की कन्फेशन नाही, म्हणजेच की कबुली जबाब नाही, कबुली जबाब वगळता एनी स्टेटमेंट म्हणजेच की कबुली जबाब वगळता इतर कोणत्याही प्रकारचं स्टेटमेंट जबाब जो काही कोर्ट रेकॉर्ड करत असेल तो सदरचा जबाब हा कोर्टाने म्हणजेच की फक्त स्टेटमेंट, सदरचा जबाब हा कोर्टाने म्हणजेच की आरोप आपलं साक्षीदारांचा आणि फिर्यादीचं स्टेटमेंट हे अशा पद्धतीनं रेकॉर्ड केलं केलं पाहिजे की जसं की आपण काही एखाद्या ट्रायलमध्ये, एखाद्या पुराव्यामध्ये एखाद्या फिर्यादीचं किंवा साक्षीदारांचं स्टेटमेंट आपण रेकॉर्ड करतो त्याप्रमाणे ते रेकॉर्ड केलं पाहिजे, जेणेकरून पुराव्यामध्ये ते पुन्हा नंतर वापरण्याजोगे असेल. तर मित्रांनो, कलम एकशे त्र्याऐंशी उपकलम सहा उपकलम सहामधील उपकलम ए मध्ये सांगितलेलं आहे की जर अशा प्रकारचा गुन्हा असेल जो की महिलांसंबंधित असेल आणि कलम चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर आणि एकोणऐंशी तसेच कलम एकशे चोवीस या कलमांसंदर्भात जर एखा एखादे गुन्हे असतील तर मित्रांनो अशा कलमातील गुन्ह्यांमध्ये कोर्टाला अशा फिर्यादीचे आणि अशा साक्षीदारांचे अशा गुन्ह्यातील अशा गुन्ह्यातील साक्षीदारांचे स्टेटमेंट रेकॉर्ड करणं हे बंधनकारक आहे. कारण तिथे शाल शब्द वापरलेला आहे, shall record the statement of complainant and witnesses. म्हणजेच मित्रांनो यापूर्वी जी पाहिलं उपकलम सहाच्या आधी तर कोर्ट मे रेकॉर्ड म्हणलेलं आहे. म्हणजे की कोर्ट काही गुन्ह्यामध्ये कन्फेशन सॉरी कन्फेशन म्हणण्यापेक्षा स्टेटमेंट, काही गुन्ह्यामध्ये स्टेटमेंट किंवा कन्फेशन रेकॉर्ड करायचं का नाही हा पूर्ण कोर्टाचा अधिकार आहे, कोर्टाचे डिस्क्रिशन आहे. म्हणजेच की कोर्ट एखाद्या वेळेस तुमचा एकशे त्र्याऐंशी प्रमाणेचा जबाब नोंद करण्यास नकारही देऊ शकतो. परंतु मित्रांनो, एकशे त्र्याऐंशी उपकलम सहा ए मधील जे गुन्हे सांगितलेले आहेत त्या गुन्ह्यांचा जर एकशे त्र्याऐंशी प्रमाणे जबाब कोर्टासमोर रेकॉर्ड करायचा असेल तर कोर्टाला तो घेणे बंधनकारकच आहे. त्यावेळेस कोर्ट अशा गुन्ह्यां संदर्भातील साक्षीदाराचा फिर्यादीचा जबाब जो आहे ते रेकॉर्ड करणारच. कोर्टावर ते बंधनकारक असल्यामुळे कोर्टावरती ड्युटी आहे की कोर्ट ते अशा फिर्यादीच्या आणि साक्षीदाराचा जबाब रेकॉर्ड करणारच. तर मित्रांनो, कलम एकशे त्र्याऐंशीमधील उपकलम सहा उपकलम सहामध्ये दोन प्रोव्हिजन आणलेले आहेत, म्हणजे की दोन आणखी नवीन तरतुदी आणलेल्या आहेत. या तरतुदी मात्र नवीन आलेल्या आहेत, बी एन एस एसमध्ये आहेत. यापूर्वी सी आर पी सीमध्ये ह्या तरतुदी सांगितलेल्या नव्हत्या. तर कलम एकशे त्र्याऐंशी उपकलम सहामधील एच्या नंतर जो प्रोव्हिजन सांगितलेला आहे त्या त्या प्रोव्हिजनमध्ये अशा प्रकारचे जे काही स्टेटमेंट आहे महिला संबंधित जे गुन्हे आहेत, तर अशा प्रकारचे स्टेटमेंट जे आहेत ते एका महिला दंडाधिकाऱ्याने म्हणजेच की एखाद्या महिला कोर्टानेच, ज्या कोर्टात महिला न्यायाधीश आहेत अशा न्यायाधीशांनीच ते रेकॉर्ड करावं अशी एक नवीन तरतूद आणलेली आहे. कुठले की जे गुन्हे महिलांशी संबंधित आहेत, बलात्कार किंवा विनयभंग किंवा आणखीन जे काही महिलांशी संबंधित गुन्हे आहेत जे की कलम एकशे त्र्याऐंशी उपकलम सहा ए मध्ये सांगितलेले आहे. तर अशा गुन्ह्यामध्ये स्टेटमेंट जे आहेत महिलां महिलांसंबंधित गुन्ह्यामधील फिर्यादीची किंवा साक्षीदारांची ते महिला न्यायाधीशांनीच नोंद करावीत असं सांगितलेलं आहे. परंतु जर महिला न्यायाधीश जर त्या ठिकाणी उपलब्ध नसतील, ॲज फार ॲज प्रॅक्टिकेबल ती महिला न्यायाधीशांनीच रेकॉर्ड करावे, परंतु महिला न्यायाधीश जर त्या ठिकाणी उपलब्ध नसतील तर ज्या ज्या ठिकाणी मेल जजेस आहेत, पुरुष न्यायाधीश आहेत, अशा न्यायाधीशांना सुद्धा हे स्टेटमेंट रेकॉर्ड करता येईल. परंतु अशा प्रकारचं स्टेटमेंट हे एका महिलासमोर घ्या घ्यावं, म्हणजे की एका त्रयस्थ महिलासमोर अशा प्रकारच्या मेल न्यायाधीशाने म्हणजे की पुरुष न्यायाधीशाने, महिला जर तिथं उपलब्ध नसेल तर अशा प्रकारचे स्टेटमेंट हे पुरुष न्यायाधीशाने एखाद्या एका त्रयस्थ महिलेच्या उपस्थितीमध्ये ते स्टेटमेंट रेकॉर्ड करावे, अशी एक नवीन तरतूद आणलेली आहे. तसेच मित्रांनो, यामध्येच आणखीन एक प्रोव्हिजन सांगितलेलं आहे, म्हणजेच की एक प्रोव्हिजन आहे, म्हणजेच की एक तरतूद आहे. तर या तरतुदीमध्ये जे गुन्हे दहा वर्षे शिक्षापर्यंतचे आहेत, म्हणजे त्या अशा गुन्ह्यांना कमीत कमी दहा वर्षे शिक्षा आहे, म्हणजे आणि जास्तीत जास्त सुद्धा दहा वर्ष आहे, म्हणजे सॉरी दहा वर्षापर्यंत ज्या गुन्ह्यांना शिक्षा आहे असे गुन्हे, त्याचसोबत आज ज्या गुन्ह्यांना जन्मठेपेची शिक्षा आहे आणि ज्या गुन्ह्यांना फाशीची शिक्षा देण्याची तरतूद आहे अशा प्रकारच्या गुन्ह्यामधील फिर्यादीला, साक्षीदारांना जर कोर्टासमोर एकशे त्र्याऐंशीचे स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यासाठी जर आणलं तर अशा वेळेससुद्धा कोर्टाला अशा फिर्यादीच्या आणि साक्षीदारांचं या नमूद गुन्ह्यातील साक्षीदारांचे आणि फिर्यादीचे स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यासाठी नकार देता येणार नाही. म्हणजेच जे गुन्हे महिलाशी संबंधित आहेत, बलात्कार, विनयभंग अथवा महिलांशी संबंधित जे सिरियस गुन्हे आहेत ते, आणि त्याचसोबत ज्या गुन्ह्यांना दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे, मृत्यूदंड आहे म्हणजे आणि फाशीची शिक्षा आहे, तसेच जन्मठेपेची शिक्षा आहे, असे जे गुन्हे आहेत अशा गुन्ह्यातील फिर्यादी, साक्षीदार यांना जर कोर्टासमोर आणलं किंवा जे काही आरोपी आहेत यांना जर कोर्टासमोर आणलं तर अशा लोकांचे स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यासाठी कोर्टांना बंधनकारक आहे, मॅन्डेटरी आहे. त्यावेळेस कोर्ट अशा साक्षीदारांची आणि फिर्यादीचे स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यास नकार देऊ शकत नाही. तर या नवीन दोन प्रोव्हिजन या यापूर्वी नव्हत्या, ज्या की महिला न्यायाधीशासमोर स्टेटमेंट रेकॉर्ड करावे, महिला न्यायाधीश नसतील तर पुरुष न्यायाधीशांनी महिलेच्या उपस्थितीमध्ये अशा साक्षीदाराचं आणि विटनेसचं किंवा पीडित महिलेचं, पीडित मुलीचं स्टेटमेंट हे रेकॉर्ड करावे आणि केलंच पाहिजे. त्यासोबत दुसरी नवीन तरतूद आलेली आहे की ज्या गुन्ह्यामध्ये दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे, मृत्यूदंडाची शिक्षा आहे, तसेच जन्मठेपेची शिक्षा आहे, अशा गुन्ह्यामध्ये सुद्धा कोर्टाला फिर्यादीचे आणि साक्षीदारांचे स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यास नकार देता येत नाही किंवा नकार देता येणार नाही, ते बंधनकारक आहे, ते मॅन्डेटरी करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं स्टेटमेंट रेकॉर्ड करत असताना कोर्टासमोर ज्यावेळेस एखादी फिर्यादी किंवा साक्षीदार ही मेंटली, फिजिकली किंवा विकलांग असेल किंवा मानसिक शारीरिकदृष्ट्या अक्षम्य असेल, शारीरिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या विकलांग असेल, ती तिला म्हणजे व्यवस्थितरित्या सांगता येत नसेल, आंधळी असेल, मुकी असेल, तर अशा वेळेस कोर्ट इंटरप्रिटर जे दुभाषक आहेत किंवा स्पेशल एज्युकेटर जे आहेत अशा लोकांची मदत कोर्ट घेऊन त्या फिर्यादीचे साक्षीदारांचे स्टेटमेंट हे रेकॉर्ड करू शकतो. म्हणजे की जे की मेंटली फिजिकली फिट नाहीत, बहिरे आहेत, आंधळे आहेत, मुके आहेत किंवा इनकॅपेबल आहेत, घडलेली घटना सांगू शक व्यवस्थित सांगू शकत नाही, तर दुभाजक जे आहे इंटरप्रिटर त्यांची मदत कोर्ट घेऊन अशा फिर्यादी आणि साक्षीदारांचे स्टेटमेंटसुद्धा रेकॉर्ड करू शकतं. त्यामधील प्रोव्हिजनमध्ये आणखीन एक सांगितलेलं आहे की हे जी विकलांग आहेत, आंधळे आहेत, मुके आहेत किंवा मेंटली जे फिट नाहीत अशा लोकांचे स्टेटमेंट जे आहेत ते व्हिडिओद्वारेच रेकॉर्ड करावेत, असे एक बंधनकारक त्याच्यामध्ये एक तरतूद आहे. म्हणजे फक्त अशा लोकांचीच व्हिडिओ हे व्हिडिओद्वारे स्टेटमेंट रेकॉर्ड करणे हे बंधनकारक आहे.
आणि मित्रांनो, अशा विकलांग लोकांचे, बहिऱ्या आंधळ्या लोकांचे किंवा जे काही मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या सक्षम नाहीत अशा लोकांचे जे स्टेटमेंट रेकॉर्ड केलेले आहे ते स्टेटमेंट हे जणू काही सरतपासणीचे त्यांचे तपासणी रेकॉर्ड केलेली आहे, म्हणजेच की चीफ एक्झामिनेशन रेकॉर्ड केली आहे अशा पद्धतीनेच ती समजली जाईल. आणि परत ती चीफ म्हणजे परत ट्रायल सुरू झाल्यानंतर अशा लोकांची परत चीफ परत चीफ एक्झामिनेशन घेण्याची गरज नाही, म्हणजेच की परत सरतपास त्यांचा घेण्याची गरज नाही. आरोपीचा वकील आहे त्या स्टेटमेंटवरती जे की मॅजिस्ट्रेटसमोर रेकॉर्ड झालेली आहे. कोणाचे की अशा लोकांचे की जे मेंटली फिजिकली कॅपेबल नाही आहेत, आंधळे आहेत, मुके आहेत, बहिरे आहेत आणि दुभाषकांद्वारे त्यांचं स्टेटमेंट त्यांच्या मदतीने हे रेकॉर्ड केलेलं आहे. असं स्टेटमेंट हे आरोपीचा वकील हा ट्रायलच्या वेळेस डायरेक्ट क्रॉस करू शकतो. म्हणजे की परत अशाच विटनेसचं आणि फिर्यादीचं परत स्टेटमेंट रेकॉर्ड करण्याची आवश्यकता भासणार नाही. तसेच मित्रांनो, अशा प्रकारचे जे काही स्टेटमेंट आणि कन्फेशन जे रेकॉर्ड केले जातील मग ते रेकॉर्ड केलेलं कोर्ट हे ती केस चालवण्यास त्यांना ज्युरिडिक्शन असू अथवा नसू, ज्युरिडिक्शन म्हणजेच की कार्यक्षेत्र असू अथवा नसू, जर कार्यक्षेत्रात नसणाऱ्या कोर्टाने जर अशा प्रकारचं स्टेटमेंट आणि कन्फेशन रेकॉर्ड केलं असेल तर अशा प्रकारचं कन्फेशन आणि स्टेटमेंट हे रेकॉर्ड केल्यानंतर सदरचे कोर्ट हे जे कोणतं संबंधित कार्यक्षेत्र असणारं कोर्ट आहे त्या कोर्टाकडे हे स्टेटमेंट आणि कन्फेशन हे ट्रान्सफर करणार, म्हणजे की त्यांना ते पाठवणार. कशासाठी? तर ती पुढील ट्रायल चालवण्यासाठी. तर मित्रांनो, एखाद्या कोर्टाला सदरचा गुन्हा जो घडलेला आहे त्या गुन्ह्याची दखल घेण्याचा अधिकार असू नसू, परंतु त्या जिल्ह्यात घटना घडलेली आहे तर अशा घटनेचं कुठलंही कोर्ट, कुठल्याही तालुक्यातील कोर्ट हे आरोपीचं कन्फेशन, फिर्यादी आणि साक्षीदारांचं स्टेटमेंट हे रेकॉर्ड करू शकतं आणि हे रेकॉर्ड केलेलं स्टेटमेंट हे एकदम कायदेशीर असतं, त्याला बेकायदेशीर म्हणता येणार नाही. आणि सदरचं स्टेटमेंट हे प्रॉपर ज्या कोर्टाला ज्युरिडिक्शन आहे, ज्या कोर्टामध्ये ती केस चालणार आहे तिकडे ते सदरचे न्यायालय, ज्या न्यायालयाने हे रेकॉर्ड केलेले आहेत ते तिकडं पाठवू शकतं आणि ते कोर्टामध्ये हेअरिंगच्या वेळेस ते वापरलं जातं. तर मित्रांनो, आज आपण कलम एकशे त्र्याऐंशी बी एन एस एसमधील recording of confessions and statement हा भाग पाहिला. थोडक्यातच आपल्याला समजलं असेल की कन्फेशन म्हणजे की आरोपीचा कबुली जबाब हा कोर्टासमोर रेकॉर्ड केला जातो, परंतु अशा प्रकारचे प्रकरण हे खूप कमी प्रमाणात असतात. थोडक्यात अपवादात्मक परिस्थितीमध्येच अशा प्रकारचे आरोपीचे कन्फेशन हे कोर्टासमोर रेकॉर्ड केले जातात किंवा अशी परिस्थिती उद्भवते. तसेच स्टेटमेंट पण सांगितलेलं की रेकॉर्डिंग ऑफ स्टेटमेंट, जे की पूर्वी सी आर पी सी एकशे एकसष्टमध्ये पोलिसांसमोर दिलेला जबाब तोच एकशे चौसष्ट प्रमाणे कोर्टासमोर रेकॉर्ड केला जायचा. तोच म्हणण्यापेक्षा की कोर्टासमोर जे काही फिर्यादीला साक्षीदारांना सांगायचे ते कोर्टासमोर सांगायचे आणि एकशे एकसष्ट प्रमाणे पोलिसांसमोर सांगायचे. तेच मित्रांनो, आता एकशे त्र्याऐंशीमध्ये आलेलं आहे की कन्फेशन आणि स्टेटमेंट हे कोर्टासमोर एकशे त्र्याऐंशी प्रमाणे नोंदवण्याची तरतूद आहे. तर मित्रांनो, आज आपण भारतीय नागरिक सुरक्षा संहितेमधील कलम एकशे त्र्याऐंशी पाहिला, जो सांगतो की एखाद्या दंडाधिकारी सम दंडाधिकाऱ्यासमोर म्हणजेच की कोर्टासमोर आरोपीने दिलेला कबुली जबाब व फिर्यादी व साक्षीदारांनी दिले साक्षीदारांनी दिलेला जबाब म्हणजेच की स्टेटमेंट, थोडक्यात हे आहे. तर मित्रांनो, आजची माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर Advocate pravin wagh हे यूट्यूब चॅनल आपण नक्कीच लाईक करावे, शेअर करावे, सबस्क्राईब करावे, जेणेकर ज्या जेणेकरून मला आणखीन कायद्याविषयक बऱ्याच माहिती यूट्यूबवरती देण्यासाठी मला प्रोत्साहन मिळेल, तसेच मला आनंद पण वाटेल. धन्यवाद.